नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपले VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाच्या आणि उपयुक्त अशा विषयावर त्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर तो म्हणजे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये खाण्याचा सोडा वापरल्यावर आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात. मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपण आपल्या गायी असतील, म्हैस असतील, शेळी असतील, मेंढी असतील यांच्यामध्ये जर खाण्याचा सोड्याचा त्या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो आपले उत्पादन वाढवण्यासाठी आणि आपल्या दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी या खाण्याच्या सोड्याचा खूप महत्त्वाचा फायदा आपल्याला माहीतच आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या खाण्याच्या सोड्याचा वापर आपल्या पशूंच्या आहारामध्ये कसा करू शकतो, या खाण्याच्या सोड्यामुळे आपल्या पशूंना कुठले फायदे पाहायला मिळतात आणि या खाण्याच्या सोड्याचा जो काही डोस आहे तो आपण आपल्या पशूंना कसा देऊ शकतो. चला तर मग मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि माहिती घेऊया की आपण या खाण्याच्या सोड्याचा वापर केल्यावर आपल्याला कुठले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की सजेस्ट करा. मित्रांनो, खाण्याच्या सोड्याचा ज्यावेळेस आपण आपल्या पशूंमध्ये वापर करतो तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंमध्ये आपल्याला मिळणारा पहिला फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे पचन आहे तर ते सुधारण्यासाठी आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, या खाण्याच्या सोड्यामध्ये सोडियम बायकार्बोनेट दिलेले आहे, त्यामुळे मित्रांनो हा आपल्या पशूंच्या रुमेनमधील जो काही पी एच आहे तर तो मेंटेन करण्यासाठी खूप महत्त्वाचे कार्य त्या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांना गॅस होणे किंवा त्यांचे पोट फुगणे तर यांसारख्या ज्या काही समस्या आपल्याला पाहायला मिळतात तर त्याही कमी करण्यासाठी या खाण्याच्या सोड्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगली मदत होते. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना चारा बदल हा करत असतो. मित्रांनो, या चाऱ्याच्या बदलामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना पचनासंबंधित अडचणी त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतात. आपल्या पशूंमध्ये त्यांना गॅस होणे, त्यांच्या पोट फुगणे किंवा त्यांच्यामध्ये त्यांचे पचन प्रॉपर न होणे, त्यांना जुलाब होणे यांसारख्या समस्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असतात. तर अशा ठिकाणी मित्रांनो आपण जर आपल्या पशूंच्या आहारामध्ये या खाण्याच्या सोड्याचा त्या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंचे पचन सुधारण्यासाठी निश्चितच खूप चांगला फायदा मिळतो आणि या समस्या त्या ठिकाणी कमी करण्यासाठी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये या खाण्याच्या सोड्याचा नक्कीच वापर केला पाहिजे, त्यामुळे आपल्याला खूप चांगले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, खाण्याचा सोडा ज्यावेळेस आपण आपल्या पशूंच्या आहारात वापरतो तर यामध्ये आपल्याला मिळणारा दुसरा आणि खूप महत्त्वाचा फायदा म्हणजे या सोड्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन आणि दुधामधील फॅट वाढवण्यासाठी आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो.
मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपल्या पशूंना चांगला चारा देतो, त्याचे पचन जे आहे ते जर आपल्या पशूंना प्रॉपर त्या ठिकाणी झाले तर मित्रांनो आपल्या पशूंमध्ये निश्चितच त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच आपल्या पशूंच्या दुधामधील फॅट वाढवण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये जर या खाण्याच्या सोड्याचा वापर केला तर मित्रांनो आपल्या पशूंना त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि त्यांच्या दुधातील फॅट वाढवण्यासाठी देखील आपल्याला निश्चितच खूप चांगले असे फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, यामधील तिसरा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे खाण्याच्या सोड्याचा वापर केल्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी आणि त्यांचे वजन वाढवण्यासाठी देखील आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन जे आहे तर ते चांगले होत असते तर त्या ठिकाणी आपल्या पशूंची भूक वाढत असते. त्यांचे पचन चांगल्या झाल्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे वजन चांगल्या प्रकारे वाढत असते. त्यामुळे मित्रांनो आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांना कुठल्याही ठिकाणी त्यांची भूक कमी झालेली जाणवत असेल किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांना जर त्यांचे वजन हे चांगल्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढत नसेल तर अशा पशूंमध्ये सुद्धा आपण या खाण्याच्या सोड्याचा त्यांच्या आहारामध्ये त्या ठिकाणी वापर करू शकतो. यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्याला निश्चितच त्यांची भूक वाढवण्यासाठी आणि त्यांचे वजन वाढवण्यासाठी चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, खाण्याच्या सोड्याचा ज्यावेळेस आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये वापर करतो तर त्या ठिकाणी मिळणारा आपल्याला चौथा फायदा म्हणजे आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला जो काही स्ट्रेस असेल तर तो कमी करण्यासाठी या खाण्याच्या सोड्यामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये किंवा जर तापमानामध्ये त्या ठिकाणी बदल झालेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंच्या शरीरावरती स्ट्रेस आलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा मित्रांनो आपण जर या खाण्याच्या सोड्याचा आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी वापर केला तर आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला जो काही स्ट्रेस आहे तर तो कमी करण्यासाठी देखील या खाण्याच्या सोड्यामुळे आपल्याला निश्चितच चांगले फायदे हे पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो खाण्याच्या सोड्याचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये करतो तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी देखील या खाण्याच्या सोड्याचा खूपच चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या खाण्याच्या सोड्यामध्ये antibacterial, antifungal, anti inflammatory यांसारखे गुणधर्म त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो या खाण्याच्या सोड्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे वारंवार आजारी पडण्याचे जे काही प्रमाण असेल ते देखील कमी करण्यासाठी आपल्याला निश्चित चांगला फायदा हा पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो आपले जर पशु वारंवार त्यांना आजारी पडत असतील किंवा त्यांना पोटासंबंधित कुठलेही आजार त्या ठिकाणी आपल्याला जाणवत असतील तर अशा पशूंमध्ये सुद्धा आपण या खाण्याच्या सोड्याचा अवश्य वापर त्या ठिकाणी करून पहा, आपल्याला निश्चितच चांगले फायदे हे पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो खाण्याच्या सोड्याचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो बॉडीचा पी एच आहे तर तो मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला फायदा होतो.
त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये जर त्यांना मस्टायटिस सारखे आजार त्या ठिकाणी होत असतील तर त्यांना देखील कमी करण्यासाठी या खाण्याच्या सोड्यामुळे आपल्याला निश्चितच फायदा त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, खाण्याच्या सोड्याच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या आतड्यांचे जे काही आरोग्य आहे तर ते सुधारण्यासाठी देखील आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन जर त्या ठिकाणी प्रॉपर झाले तर आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे काही शेण आहे तर ते देखील चांगले पडण्यासाठी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे या शेणामध्ये कुठल्याही प्रकारची काडी असेल, दाणा असेल तर ते त्या ठिकाणी येत नाही. तसेच आपल्या पशूंमध्ये त्यांना जर त्यांच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा तणाव आलेला असेल तर तो कमी करण्यासाठी देखील या खाण्याच्या सोड्यामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या खाण्याच्या सोड्याचा जो काही डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये किती व कसा देऊ शकतो. तर यामध्ये मित्रांनो, आपण जर आपल्या मोठ्या पशूंमध्ये, आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये या खाण्याच्या सोड्याचा त्या ठिकाणी वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण साधारणतः वीस ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये या खाण्याच्या सोड्याचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. किंवा मित्रांनो, आपल्याला जर दररोज त्या ठिकाणी वेळ त्या ठिकाणी मिळत नसेल तर अशा स्थितीमध्ये आपण आठवड्यामधून दोन ते तीन दिवस या खाण्याच्या सोड्याचा त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या आहारामध्ये जरी वापर केला तरीही मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या या समस्या कमी करण्यासाठी निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये खास करून आपले जे लहान शेळी मेंढी असतील किंवा आपल्या कालवडी असतील तर त्यांच्यामध्ये आपण साधारणतः पाच ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे त्यांच्या आहारामध्ये या खाण्याच्या सोड्याचा आपण फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये खाण्याच्या सोड्याचा वापर कुठे करायला पाहिजे, या खाण्याच्या सोड्याच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे पाहायला मिळतात आणि आपण याचा डोस कसा द्यायला पाहिजे, तर या विषयाची आज आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये आपल्या ज्या काही येणाऱ्या समस्या आहेत तर त्या कमी करायच्या असतील, आपल्या पशूंमध्ये आपले उत्पादन वाढवायचे असेल, आपले दुधाचे उत्पादन वाढवायचे असेल, आपल्या दुधामधील फॅट त्या ठिकाणी आपल्याला वाढवायची असेल तर अशा स्थितीमध्ये आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना हा खाण्याचा जो काही सोडा आहे त्याचा त्या ठिकाणी वापर करणे हे खूप महत्त्वाचे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंच्या आहारामध्ये या खाण्याचा सोड्याचा वापर त्या ठिकाणी करत नसाल तर आपण नक्कीच त्या ठिकाणी याचा वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.